दमादमाने वाढतो. मुंबई तर किरकोळ आहे, दिल्लीला जायचं आहे. विचारपीठावरती उपस्थित असणारे सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, उमेदवार, या सभेचे अध्यक्ष आमच्या भगिनी सुरेखाताई पुणेकर आणि ज्यांच्यासाठी आज आपण उपस्थित आहोत निवडून देण्यासाठी, आमदार करण्यासाठी, ते अण्णासाहेबजी शेलार. मला एक गाणं आठवतं पत्रकार साहेब, ते गाण्याचा बोल असं की मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मग मी काल अण्णासाहेबांसोबत प्रचारामध्ये होतो, तर एक लहान मुलगा आला आणि लहान मुलाने अण्णासाहेबांच्या समोर हातात हात दिला. मी म्हणलं पोरग पळत आलं, काहीतरी सांगणार असेल. ते हळूच अण्णासाहेबांच्या कानात गोष्ट सांगितली, ते गाणं सांगितलं की ते म्हणलं की बाबा तुम्ही कधी गाणं ऐकलं का? तर ते म्हणलं नाही ऐकलं. तर ते म्हणलं ते गाणं सांग. तर ते हळूच पोरगं कानात म्हणलं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे मित्रांनो, जर इथल्या 5 वर्षाच्या लेकराला जर ह्या मतदारसंघाचा आमदार समजतोय, तर तुम्ही आम्ही सगळे समजदार. या मतदारसंघामध्ये गेली 40 वर्ष 3 आमदार केल्या, 3. खरं तर अण्णासाहेब तुम्ही नशीबवान आहात. तुमची लढाई चिम्या गोम्या सोबत नाहीये, तुमची लढाई चिम्या गोम्या सोबत नाहीये. तर तिन्ही घरातल्या 3 आमदार आहेत, एका बाजूला 3 आमदार आणि 3 कारखाने आहेत आणि दुसऱ्या बाजूला हे गरीबाचं लेकरू आहे. बघा आखाडा कसा रंगला आहे मतदारसंघाचा मित्रांनो. सकाळी आम्ही ह्या ठिकाणी काल मंडप बघायला आलो, मंडप बघायला आलो सकाळी. बघा गंमत, श्रीगोंदा तालुक्यातले पुढारी एक तर म्हणलं बाळासाहेबांची सभाच होऊन द्यायची नाही म्हणलं. काळजीपूर्वक ऐका, बाळासाहेबाचा हेलिकॉप्टर आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी गोष्ट लक्षात ठेवा, बाबासाहेबाचं रक्त आहे तुम्ही. एक तर बाळासाहेब आंबेडकर नावाचं हेलिकॉप्टर या श्रीगोंद्याच्या मातीत उतरून द्यायचं नाही, लक्षात ठेवा तुम्ही सगळेजण. अण्णासाहेब परेशान झाले, विचार करायला लागले, झोपाना माणूस आहे. मी म्हणलं काय झालं तुम्ही सांगा. ती म्हणली आपल्याला जागा मिळून द्यायला मतदारसंघामध्ये बाळासाहेबांच्या सभेला. तिघ जण एकत्र आले, आणि तिघाच्या कानामध्ये चर्चा चालू झाली. तिघातलं कुणी जरी आलं तर चालन, परंतु म्हणले हे माणूस येता कामा नाही म्हणले निवडून. म्हणून बघा तुम्ही बाबाच्या मंदिरापाशी जावं. आजच्या सभेची आम्ही तारीख मागितली होती, वेळ मागितला होता, ग्राउंड मागितलं होतं, ग्राउंड बुक करून ठेवलं. बाळासाहेबांची सभा होऊन द्यायची नाहीये. का रे मित्रांनो, एवढा तिटकर आंबेडकर नावाचा आहे का तुम्हाला? एवढा इटाळ बाबासाहेबांच्या नावाचा आहे का? गेली 40 वर्ष तुम्हाला तिघाला आमदार इथले आंबेडकर विचाराने केलेला आहे आणि आता इटाळ झाला का रे तुम्हाला? बाळासाहेबांचं हेलिकॉप्टर उतरून द्यायचं नाही. पठ्ठ्यांनो, या देशाचा नरेंद्र मोदीचा बाप सुद्धा हेलिकॉप्टर लाडू शकला नाही, तर तुम्ही कुठले कोण रे? बाप निघालाय तो का मालेगाव? बाळासाहेब आंबेडकर मालेगाव निघाले. अण्णासाहेबांना शंका होती की बाळासाहेबाला या सभेला येऊन देणार नाही. अण्णासाहेबांना एक गोष्ट सांगू इच्छितो, गेली 25 वर्ष झालं मी कोलाट्याचं लेकरू आहे. बापाचं आईचं नाव माहिती नाही मला, मी कोलाट्याचा आहे. त्या बारामतीच्या बेण्याच्या विरोधात मला उभा केलता बाळासाहेबांनी. इतका नीती माणूस, विचारवंत माणूस, इमानदार माणूस आहे. बाळासाहेबांनी शब्द दिला रे दिला, माघार नाही, सुट्टी नाही, माघार नाही, सुट्टी नाही. बाळासाहेबांचं हेलिकॉप्टर निघालाय, 25 मिनिटात इथं येणार आहे. मग बघू काय खेळ होतोय मतदारसंघाचा. बऱ्याच जणांना वाटलं की येणारच नाही, आले साहेब. तोवर आम्ही 4-5 जण आहेत, वाघमारे साहेब, मी आहे, जाफरभाई आहेत, आमचे नेते आहेत. तोपर्यंत खरपट्टी करून घेऊ, सगळं नांगरून घेऊ. तोपर्यंत बाळासाहेब आले ना पिरून जातं, काळजी करू नका. मित्रांनो, या मतदारसंघामध्ये चर्चा चालू आहे, सगळे एकत्र आले, आम्हाला खिडकीतून बाय बाय करतेत. काय करते? खिडकीतून बाय बाय करते आणि हळूच हात करून असं करते, आम्हाला अंगठा दाखवते, कधी असं करते. मित्रांनो, ह्या मतदारसंघामध्ये चेंज होणार आहे, ह्या मतदारसंघामध्ये बदल होणार आहे. गेले अनेक दिवस ठराविक कुटुंबातली सत्ता, गेली 40 वर्ष वाटून घेतलेलं राजकारण.
ह्या राजकारणाला सुरुंग लावायचा आहे, भूकंप करायचा आहे. आमच्या ऋषी भैयांनी सांगितलं की ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मतमोजणी चालू होईल, विधानसभेच्या निकालाची चर्चा होईल, पत्रकार साहेब उद्याच लिहायचं पहिल्याच पानावरती, पहिल्याच पानावर लिहायचं झटक्यास झेंडूबाम लावून लिहायचं, झेंडूबाम पहिला झेंडूबाम लावायचं आणि लिहायचं, ज्यावेळेस मतपेट्या उघडतील तेव्हा महाराष्ट्रामधला पहिला आमदार निवडून येते ते अण्णासाहेबजी शेलार गॅसची टाकी. तुम्ही किती पैसे वाटा, तुम्ही किती पैसे वाटा, हजार हजार रुपये माणसाला, 3-3 हजार आईची शपथ, रेट वाढत चाललाय की. हा किती घ्या सपाटून पैसे, दिलेच पडू नका, सपाटून पैसे घ्या, अर्धे तिकडे द्या आणि अर्धे आम्हाला आणून द्या. खरं आमची पंचायत मंडपला पैसे द्यायचे सुद्धा. काल आम्ही तिघा जण आलो तिथं मंडपचं सभागृह बघायला. वाघमारे साहेब, आम्ही ज्यावेळेस मंडप मध्ये आलो त्यावेळेस फक्त 2 पट्ट्या होत्या. आम्हाला वाटले 2 पट्ट्या बी भरतात का नाही. 2 पट्ट्या लावल्यानंतर दुपारच्या नंतर काही मित्रांचे फोन आले, अरे म्हणले पट्टी वाढवा. मग आम्ही 2 पट्ट्या परत वाढवल्या. आम्हाला वाटलं हे बी भरतंय का नाही पंचायतीचे, कारण तिकडं हजाराने सुद्धा पट्टी भरा ना, हजाराने मोडलं, 2 हजाराने मोडलं, भांडणं चाललं, तिथं पट्टी भरा ना. आपल्याकडे तर बोललं ढेकला नाहीये, आपण बी उघडे ते बी उघडे, हा आहे ना, दोघं उघडेच ना. म्हणलं कसा मेळ बसायचा, थांबा म्हणलं बघू, पट्टी वाढवली. आज एवढी मोठ्या सभागृहामध्ये बैठक होतीये, एवढ्या मोठ्या मंडप मध्ये ह्या ठिकाणी लोक गोळा झाले. त्या तिघा उमेदवाराला माझी विनंती आहे, तुम्ही सगळं खरेदी करू शकता पण आमच्या वंचितांचा स्वाभिमान खरेदी करू शकत नाही. आम्ही सगळे गोळा झालो. काय लावलंय राजकारण? हा, अर्धे इकडं आणि अर्धे तिकडे. मला शोलेचा डायलॉग आठवतो त्या असरानीचा, आधे उधर आधे इधर बाकी मेरे पीछे. अरे म्हणलं तुमचं काय चाललंय, सकाळी ह्या पक्षात की दुपारी त्या पक्षात. हे त्या दलित आणि मुस्लिम आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे, किती गेली 40 वर्ष तुम्ही दुसऱ्याच्या घरावर गुलाल टाकला, इथल्या भटक्यांना आणि आदिवासींना माझी विनंती आहे, इथल्या मुस्लिमांना माझी विनंती आहे, भावांना एक नामी संधी आलेली आहे, अशी संधी 3 पिढ्या येणार नाहीये. ही संधी जर चुकला तुम्ही, हा गुलाल जर चुकला तर उभ्या आयुष्यामध्ये तुमच्या घरावर कधी गुलाल पडणार नाही मित्रांनो. त्याच्यासाठी आपल्याला सावध राहायचं. जसं जनावर फिरून फिरून धावून येऊन कुठे येतं संध्याकाळी? घरी येतं, घरी वाडग्यात येतं, छपरात येतं, गोठ्यात येतं. ती नदीला जात नाही जनावर. मालकाने जरी सोडून दिलं तर बांधावर चरत, कुरणात चरत, गायनात चरत, कुठं पण चरत. पण अंधार पडलं की जनावर दमादमाने दमादमाने गोठ्यात येतं. माझी विनंती आहे भावांनो, कुणी कुठं पण जा, पण येणाऱ्या 20 तारखेला गॅस सिलेंडरवरती मतदान करायचं आहे. परत तुम्हाला संधी येणार नाही मित्रांनो. आयुष्यामध्ये तुमच्या हातात कधी घरावरती गुलाल पडणार नाहीये. इथं वाड्यावर गुलाल टाकला, इथल्या प्रस्थापिताच्या घरावर गुलाल टाकला. अरे कधीतरी तुम्हाला स्वप्न पडून देणार आहे, तुमच्या पालावर, छपरावरती, पत्र्यावरती कधीतरी गुलाल पडला पाहिजे. कधीतरी तुमच्या घरावर गुलाल पडला पाहिजे. कधीतरी ओबीसीचा माणूस विधानसभेमध्ये गेला पाहिजे. तुमच्या बाजूने भूमिका मांडायला हे स्वप्न उराशी बाळगा. इथल्या आदिवासींना आणि भटक्यांना, सगळ्या ओबीसींना माझं आव्हान आहे. आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्याला माझं आव्हान आहे. बाबासाहेबांचं रक्त ह्या ठिकाणी येत आहे, उमेदवार घोषित करून त्याला मतदान करण्याचं आव्हान करतोय. काय पुढारी भेटले मला सकाळी, लय गोड गोड गप्पा मारतात, इतक्या गोड गप्पा मारतात की माणसाला शुगर व्हायचं का नाही. इतकं गप्पा, काय गप्पा त्यांच्या बघावा. 9 हातला कुठून 12 ढलपी, मग तळ्यात ना मळ्यात नाही, काहीच नाही ताकद, पण एका तत्वज्ञान पातळीत बसतात. अरे लढा त्याला म्हणतात, संघर्ष त्याला म्हणतात. ज्या वेळेस संघर्ष पेटतो त्या लढ्यामध्ये सहभागी व्हायचं. संघर्ष संपल्यानंतर गोदाडा गोळा करणारे पुढारी भरपूर बघितले आयुष्यामध्ये माझ्या. संघर्ष पेटलाय, ह्या निकालाकडे पूर्ण नगर जिल्ह्याचं लक्ष आहे, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. निकाल द्यायचा आहे तुम्हाला, मला विश्वास आहे. परत गाणं म्हणतो, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
आमच्या भगिनी सुरेखा ताईंना सांगितलं आम्ही, ताई यायचं, ताई तिथून पळत आल्या. आमच्या वाघ ओबीसीच्या वाघमारे साहेब आहेत, खटके साहेब आहेत, जाफर भाई आहेत, एका शब्दावरती तिथून निघाले मतदारसंघ सोडून. त्या अण्णासाहेब शेलाराला मतदान करण्यासाठी, तुम्हाला त्याला आमदार करण्यासाठी मोठी जबाबदारी तुमची आहे. जसं जसं दिवाळी येते तसं तसं खोके उडायला लागलेत. मी पहिले खोके म्हणजे प्लॅस्टिकचे ठेवायचं खोकं, बिस्किट फिस्किट ठेवायचं, पण नंतर लक्षात आलं खोके कशाला म्हणतात मला ते. मी म्हणलं खोके तर आम्ही बघितलेले आहेत. ते बिस्किट ठेवते, आमकं ठेवते, ती नाही म्हणलं खोके, पैशाचे खोके. ती एक होतं सांगोल्याचा आमदार, ती कुठं फिरायला गेलं तर उटीला का बिटीला कुठतरी, तिला भारी बोलायचं. आता चारी मुंड्या चित होतंय, ती वरटंड करून पडतंय. गबरू गबरू, मग ही तरी गबरू आहे लय मोठे. ह्या गबरूला जर ठिकाणावर आणायचं असेल त्या मतदारसंघामध्ये गोरगरीब कष्टकऱ्याचा, शोषितांचा आवाज, बहुजनांचा आवाज, तुमचा आमचा काळीज अण्णासाहेब शेलार उभा आहे, तर लक्षात ठेवा. अण्णासाहेब शेलार म्हणजे या ठिकाणी तुम्ही आम्ही आमदार आहोत. तुम्हाला सगळ्याला माहितीसाठी सांगतो, सगळे शिकल्या सवरलेले माणसं आहेत. काल लोणी आम्ही आदिवासी आणि भटक्यांची बैठक घेतली. कुणाची? आदिवासीची आणि भटक्यांची. सगळी एकत्र आली, सगळे बिचारे एकत्र आले, शब्दाला जागले. 300 लोकांची मीटिंग झाली. अरे आदिवाशाला वाटतं हा माणूस आमदार झाला पाहिजे, भटक्याला वाटतं वाटल्यातील मलकाई कड्याला, पारध्या भिलाला वाटतं हा माणूस आमदार झाला पाहिजे. बाकीच्यांनी त्याचा विचार करा, आदर्श घ्या. पालात राहणाऱ्या जातीला वाटतंय हा माणूस आमदार झाला पाहिजे. तुमचं रक्त कुठं गेलंय? तुम्ही का गप्प बसलात? कुणाच्या दबावाखाली? दादा मामा काकाच्या दबावाखाली का? वर्षाला पक्ष बदलायचा काय भानगड आहे? आमची मावशी असते तमाशातली, मावशी तमाशातली. तीनदा मावशी माहिती तुम्हाला तमाशातली? मावशीचं उदाहरण माहिती ना? मावशी अगोदर साडी नेसती आणि ती मावशी असते गंगावळण करते, कृष्णाला आडवी ती. आणि तेवढा झालं गंगावळण की लगेच ती मावशी तलवार घेऊन राजा होती. हा? तलवार घेऊन वरली. तसे या मतदारसंघामध्ये एवढ्या मावशी आहेत तर काळजी करण्याचं काही कारण नाही. म्हणजे प्रत्येक 5 वर्षाला पक्ष बदलायचा. अरे नीतिमत्ता नावाची गोष्ट असते, विचार नावाची गोष्ट असते. इलेक्शन आलं रे आलं की ते आमच्याकडे मदारी समाजाचे लोक असतात, ते पोतड्यातलं काढायचं आणि बाजारात मांडायचं. निवडणूक आली, साकळायचं पाणीचा मुद्दा आलाच.
तोपर्यंत सगळे झोपलेले असते, गाड्या गुडगुड. निवडणूक आली आली, विसापूरचा पाण्याचा मुद्दा आलाच. निवडणूक आली आली, घोडगंगेचं पाणी आज मुद्दा आलाच. अरे थोडं तरी मनाला वाटून द्या काहीतरी. 40 40 45 25 वर्षाला सत्ता भोगता तुम्ही, आमदार होता, तुम्हाला काय मर्याचा गोळा उठला का विधानसभेमध्ये धिंगाणा घालायचं? एका तरी आमदाराने धिंगाणा घातलेलं उदाहरण आहे का? हे माणूस जर गेला तर खुर्च्या फेकून देईल तिथं, मला भीती वाटते माणसाची. हे काय काय बसत नाही, 5 मिनिटात लगेच कडक थांबा थांबा. मी म्हणलं इथं असं खेळतं तिथं कसं व्हायचं? 4-4 PA ठेवावं लागतं नाही माणसाला, दमच खात नाही माणूस. म्हणजे माणूस ताकदीचा असला पाहिजे. म्हणून मला वामनदादा कर्डकचं गाणं आठवतं, मुरदाड माणसा तू पिल्लू वाघिणीचं बन. वामनदादा कर्डकचं गाणं कार्यकर्ते लक्षात ठेवा, आंबेडकर चळवळीतल्या माणसांनी आहे. मुरदाड माणसा तू पिल्लू वाघिणीचं बन. ह्या पद्धतीने हा माणूस लढतोय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार. बाळासाहेबांनी उमेदवारी दिलेली आहे, गॅस टाकी चिन्ह आहे, उद्या आमदार करायचंय, यासाठी सगळ्यांना कामाला लागायचंय. समाधान वाटलं तुम्हाला सगळ्याला बघून. ऋषी रडला, ऋषीच्या डोळ्यातून पाणी आलं. येणार 100% येणार. त्याचं कारण असं असतं की सत्ता खूप वाईट असते, हार जीत खूप वाईट असते. आयुष्यभर कमवलेली चंदा, आयुष्यभर कमवलेली संपत्ती, इज्जत, सन्मान या ठिकाणी जुगार ज्यावेळेस खेळतो राजकीय, त्यावेळेस माणसाला अनेक प्रश्न पडतात. माझे वाघमारे बंधू आहेत, खटके बंधू आहेत, त्या ठिकाणी बसलेले आहेत. इथल्या ओबीसीच्या प्रश्नासाठी 15-15 20 दिवस महिनाभर आंदोलन केलं त्यांनी. त्या गरीबाच्या लेकराने आंदोलन केलं तुमच्या सगळ्यांसाठी. आयुष्यभर दुसऱ्याच्या घरावरती गुलाल बघायची सवय लागलेली आहे. पुन्हा एकदा ह्या ठिकाणी आपल्या बहुजनाच्या वंचिताच्या घरावर गुलाल दिसला पाहिजे, यासाठी सगळ्याला आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मी सगळ्याला विनंती करतो की उद्याचा आमदार माननीय अण्णासाहेब शेलार यांना सगळ्यांनी प्रचंड मताने निवडून द्यायचंय. मला एक गोष्ट आठवते आणि मला एक सवय पण आहे, ती घोषणा द्यायची. ज्याचं लग्न झालंय त्याला त्याच्या बायकोची शपथ, ज्याचं लग्न नाही झालं त्याला होणाऱ्या बायकोची शपथ, आणि जर कुणाचं शेजारी पाजारी काय असेल तर त्याच्या तिची शपथ. पण घोषणा मात्र जोरात द्यायची सगळ्यांनी. बघा लक्षात ठेवा, माझं लय बाहेर स्वतःसारखं लक्ष आहे. हात वर करून घोषणा द्यायची. बा भांडायला लागले तर 4 गावं जागे होते, बरोबर नाही? हात वर करून घोषणा द्यायची. हम सब एक, आपण सगळे 18 पगड जातीचे माणसं आहेत ना, बरोबर नाही? बाबासाहेबांच्या पुतळ्याला हात घालून गेले नाही, बाकीचं कुणीच गेलं नाही तिथं. आपण सगळे गेलो, बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालून सुरुवात केली आपल्या यात्रेला. जोरात वर हात करा सगळ्यांनी. मी म्हणे हम सब एक आहे, शपथ परत घाल ना, लक्षात ठेवा. आणि ज्यांचं लग्न नाही झालं ते होणाऱ्या बायकोची शपथ परत, पोरांचं बघा लक्षात ठेवा तुम्ही. जोरात सगळ्यांनी हम सब, असं कसं जमन? तुम्ही लढो, हम कपडे सांभाळते. बघ मला तुझं तूच मर, काय करायचं कर. तुला लय ध्यान ना आग येणं मला बघ तुझं तू काय. असं सगळ्यांवर हात करू. पुढऱ्यांना पण माझी विनंती आहे, स्टेटवरच्या आमदार खासदाराला पण विनंती आहे, सभापती व्हायचं, जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचंय सगळ्यांना. मी पण विधानसभा परिषदेवर जाणार. ते वाघमारे साहेबांनी तरी जास्त आमदार निवडून आलो. मला यायचं बरं का, एकटा राहणार नाही. हा आळेकर साहेब, हा माझा नंबर तिथंच लावणार, दुसरीकडे लावतो नंबर. नंबर लावायचं म्हणजे भानगड की ओपन कोलच सारखं. हा मला जायचं, मला बी आमदार व्हायचं, गृहमंत्री व्हायचंय. पहिली फाशी नंतर चौकशी. सगळ्यांवर हात करून घोषणा द्यायची आहे. हम सब. त्या गुलाबी कलरचा शर्ट त्या शेजारी माणूस आहे, तो गालाला हात लावतो. भाऊ असं नाही जमायचं, लय घासून चाललंय मतदारसंघामध्ये. जर कार्यक्रम झाला तर ठीक आहे, तर टांगा पलटी घोडे फरार आहेत. हा लक्षात ठेवा, जोरात घोषणा द्यावं लागते, आवाज गेला पाहिजे. आता जी स्टँडवर गेलाय, पलीकडे जायचंय. 3 कारखाने आहेत, कारखान्यात आवाज जात नाही लवकर, एसी आहे. हा आणि त्याच्या पलीकडे गेला, नदीच्या पलीकडे बारामती लागती. सगळं बागुल बुवा तिथं आहे. हा चावी नाही दांडगी तिथं, ते फिरवली का इकडे जाते इकडे जाते. ती चावी गुंतली आता ह्यांच्यामुळं, अण्णासाहेबामुळं. ती पुढं जाणे पाठीमागे नाही. ते सारखं विचार करते चावी का फिरत नाही, कशी फिरेन अण्णासाहेब आहे नाही इथली चावी मोडणारे पण फिरणार नाही ते गाडी. हम सब सैनिकांनी सुद्धा हात वर केला तरी चालेल. हम सब, हम सब, हम सब. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद आबा.